कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दोनच दिवसांपूर्वी चिपळूण खेड ओबीसी संघटनेने पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली होती. आमच्या हक्काचा ओबीसी उमेदवार असला पाहिजे असे आवाहन सर्वच पक्षांना त्यांनी केले होते. या आव्हानावर संतोष जैतापकर यांनी माझे कोकणशी बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. पाहुयात काय म्हणाले संतोष जैतापकर.
खरं तर म्हटलं तर गुहागर मतदारसंघामध्ये जवळजवळ 75 ते 80% ओबीसी समाज आहे आणि प्रत्येकानं साहजिकच असं वाटणं, साहजिकच आहे वाटणं की कधीतरी आम्हालासुद्धा ओबीसी समाजालासुद्धा न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या समाजाची मागणी काय, ही काही चुकीची मागणी नाही आहे, ती योग्य मागणीच आहे. आणि जर समाजाचा काय असा विषय आहे तर मला तरी असं काही कुठे चुकीचं वाटत नाही आहे. जर एवढ्या वर्षामध्ये आज जर समाजाला कुठे न्याय मिळत नसेल तर सगळ्या पक्षांनी त्याचा कुठेतरी विचार केला पाहिजे आणि ओबीसी समाजाला न्याय दिला पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. मुळात म्हणजे गुहागर मतदारसंघ असं ओबीसीचा विषय करून म्हणून मी काय पक्षामध्ये आलेलो नाही आहे, तर मला जनसामान्यांची सेवा करायची आहे आणि जनसामान्यांची सेवा करताना ओबीसीला न्याय द्यायचा आहेच, पण इतरशी सुद्धा जी इतर धर्मातली किंवा इतर जातीतली जी काही लोकं आहेत त्यांनासुद्धा आपल्याला त्यांच्या समेतच आपल्याला एकत्र आपण हा गुहागरचा विकास करायचा हे माझं ध्येय आहे. म्हणून मी हा मतदारसंघ म्हणजे आज जे मी फिरतोय तर सगळ्यांसाठी, म्हणजे असं नाही आहे की ओबीसी समाजामध्ये सुद्धा गरीब नाहीत किंवा मराठा समाजामध्ये गरीब नाही आहेत, ब्राह्मण समाजामध्ये प्रत्येकांची अवस्था ही बिकट आहे. मला फक्त या समाजाला न्याय, प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा आहे, प्रत्येक समाजाला बरोबर एकत्र घेऊन आणि ओबीसी बरोबर एकत्र करून आपल्याला इथे काय न्याय देता येईल का, गुहागरमध्ये काय विकास करता येईल हे मी करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर मी सर्वसामान्य आणि गरीब घराण्यातला मुलगा आहे आणि गरिबी काय असते, सर्वसामान्यपण काय असते हे मी अनुभवलेले आहे. माझे वडील मिल कामगार होते, त्यामुळे ही जे काय आहे ते पाहिलेलं आहे. मला यासाठीच वडिलांनी आशीर्वाद देऊन गेले की सर्वसामान्यांची तुला सेवा करायची आहे, म्हणून आज मी जे करतोय ते वडिलांच्या आशीर्वादाने, वडिलांच्या सांगण्याने आणि स्वतःला असं वाटते की ही गरीब आहे, जे गरीब आहेत त्या गरिबांसाठी काहीतरी करायला पाहिजे, त्यांच्यासाठी मी करण्याचा सगळा प्रयत्न करतोय.